लोकसभा निवडणुकीत मतदान बंदोबस्तासाठी बाहेरगावाहून तसेच जिल्ह्यातील सहाशे व नंदुरबार जिल्ह्यातील शंभर पोलीस अंमलदार व होमगार्ड यांची राहण्याची व भोजनाची तसेच उन्हाळ्यात कर्मचारी यांना थंड पाणी, सरबत वाटप करण्याकामी योग्य सहकार्य केल्याबद्दल सर्व मान्यवरांचा सत्कार सन्मान नवापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांच्या दालनात करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत मतदान बंदोबस्तासाठी आलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांची राहण्याची उत्तम व्यवस्था, पाण्याचे नियोजन केल्याबद्दल नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, असई युवराज सिंग परदेशी, police head constable Vinod Paradke, Ranjit Mahale यांनी केला. यात सत्कारार्थीमध्ये कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य ए जी जयस्वाल भदाणे सर, जय हिंद छात्रालयाचे व्यवस्थापक हरीश पाटील, ॲडव्होकेट नितीन देसाई, मारुती स्टीलचे मालक राजूभाई अग्रवाल, ध्रुवेश अग्रवाल, माजी नगरसेवक दर्शन पाटील, मयूर सिंधी, नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी संदीप शिंदे, धनसुख गावित, सलीम शेख, आचारी विनोद गोसावी, हर्षल गावित सर, सतीश गावित, वायरमन जितेंद्र पाटील आदींचा सन्मान करण्यात आला. यानंतर मतदान शांत सुरळीत पार पाडल्याबद्दल प्राचार्य ए जी जयस्वाल यांनी नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांचा सत्कार केला. यावेळी प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बंदोबस्तासाठी सातशे पोलीस कर्मचारी नवापूर शहरात आले होते. सदर कर्मचारी यांची राहण्याची, भोजनाची तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याकरिता सिनियर कॉलेज, जय हिंद छात्रालय, अग्रवाल भवन, हनुमानवाडी, कस्तुरबा गांधी छात्रालय असे विविध वसतिगृह येथे राहण्याची उत्तम व्यवस्था केली. नमूद आस्थापना यांनी त्यांचे हॉस्टेल व हॉल उपलब्ध करून दिले. त्या ठिकाणी त्यांची लाईट, पंखे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. त्याकरिता सर्वांनी दिवसरात्र मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे पोलिसांना त्यांचे कर्तव्य योग्य प्रकारे करता आले. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे नवापूर पोलीस प्रशासन सर्वांचे आभार मानले. यानंतर प्राचार्य ए जी जयस्वाल यांनी पण आपल्या मनोगतातून मतदानाच्या दिवशी चांगलाच बंदोबस्त केल्याबद्दल पोलीस प्रशासनाने अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपनिरीक्षक मनोज पाटील यांनी केले, तर आभार police head constable Vinod Paradke यांनी मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा.